त्याच्यानंतर आता जवळपास काल 50 किलोपर्यंत पोहोचलोय. त्याच्यामुळे रिस्पॉन्स चांगला आहे. टेस्ट तुम्हाला कशी चांगली देता येईल ते मी पहिल्या दिवसापासून ट्राय करतोय. त्याच्यामुळे 12 किलो मिरच्यांमध्ये 7.5 ते 8 किलो मी गरम मसाल्याचं सामान वापरलेलं आहे. त्याच्यामुळे टेस्ट कशी असेल ते तुम्ही पण विचार करू शकता. पूर्ण चुलीवर भाजतो, त्याच्यामुळे चुलीवर मिरच्या भाजणं वेगळं, परत गॅसवर मिरच्या भाजणं वेगळं.
गॅसवर वेगळं. नॉर्मल मसाला, मालवणी मसाल्याचा कलर थोडा वेगळा आहे.
मालवणी मसाल्यामध्ये जवळपास 17 ते 18 इन्ग्रेडियंट्स आहेत.
इन्ग्रेडियंट टाकलेले आहेत.
त्याच्यामध्ये अर्धा किलो घेतल्यावर आता ऑलरेडी फिश मसाल्याची अजून पूर्ण वर्षभरासाठी लागणारा अजून 3 किलो तो सेम वाला तसाच दे म्हणून ऑर्डर दिलेली आहे.
हां, ऑर्डर केलं आहे, चांगला आहे.
त्याच्यामुळे फीडबॅक चांगला आहे.
मावशीने बघा फिश मसाला यूज केला आहे, स्वाद कोकणाचा मसाला. ही आहे फिश कढी.
हां, आमच्याकडे आठवड्यातले 3-4 दिवस, 3 दिवस तरी मासे असतातच, त्याच्यामुळे आम्हाला जरा जास्तच लागतं.
हां,
दाखवाय थोडे कलर दाखवाय, कलर
बघा अशा प्रकार हा एक कलर मित्रांनो फिश मसालाचा नेक्स्ट महिन्यासून.
महिन्यापासनं कोकम आग ते पण तुम्हाला भेटून जाईल.
बघ मरे खाऊ.
<laughs> ही नदी मस्त आहे. अरे देतो ना मासे पकडून जा, मासे पकडताना मस्त मजा येते असे.
हां हां.
मित्रांनो, आता मी रिसेंटली ना एक रील अपलोड केलेली आहे स्वाद कोकणाचा मसाला. त्याचा रिस्पॉन्स मला चांगला भेटला आणि त्याला पण कॉल यायला लागले. आलोय तिकडे, स्वाद कोकणाचा मसाला तिकडे बनवतात ना, तिकडे त्यांच्या घरामध्ये जो घरगुती मसाला तिकडेच बनवतात घरामध्ये. अजून पण तिकडे व्हेरायटी आहे फिश मसाला वगैरे, तर कसा बनवतात वगैरे ना त्याचं मी बघण्यासाठी इथं आलो. निखिलने आज बिझनेस चालू केला आहे आणि त्याला घरच्यांचा पण भरपूर सपोर्ट आहे आणि आता तो सांगेल म्हणजे कशा प्रकारे काय बिझनेस वगैरे आज स्टार्ट केला आहे, म्हणजे कशा प्रकारची म्हणजे काय काय त्यामध्ये इन्ग्रेडियंट टाकतात वगैरे, तर त्याच्याकडे जाणून घेऊया.
नमस्कार सर्वांचं स्वाद कोकणचा मध्ये स्वागत आहे. आज रवी दादा आलाय, म्हणजे त्याने मागेच एक 8 दिवसापूर्वी एक रील अपलोड केला होता, त्याच्यावरनं चांगलाच मुंबईतील जास्तीत जास्त लोकांचा रिस्पॉन्स आला. त्यानंतर मी त्याला तसं कळवलं, त्यानंतर तो आज स्वतः डायरेक्टली म्हणजे आम्ही कसं बनवतोय की मसाल्याचं घरामध्ये म्हणजे नक्की काय करतोय, कसं बनवतोय ते स्वतः बघण्यासाठी आलाय. तर मित्रांनो, हा स्वाद कोकणचा मसाला म्हणून मी मागच्या महिन्यातच हे स्टार्ट केलंय, म्हणजे ह्या महिन्यापासूनच स्टार्टिंगपासून.
असं दाखव. हां.
त्याच्यानंतर मसाला बनवण्याचं म्हणजे हा पूर्णपणे घरगुती आहे, त्याच्यामध्ये कुठे बाहेर कुठे फॅक्टरीमध्ये घेऊन जाणं किंवा अजून बाहेरच्या लोकांच्या मदतीने बनवणं ह्याच्यामध्ये हा काही विषय नाही आहे. तर मी स्वतः परत सगळी घरची आई, आजी, काकी मिळून सगळे जणांचा हात ह्याच्यामध्ये आहे आणि त्यांच्याच मदतीमुळे मी हे आज आतापर्यंत म्हणजे पहिल्यांदा 5 किलोपासून स्टार्ट केलेला, म्हणजे 5 किलो पहिला बनवलेला, म्हटलं बघूया ट्राय करूया काहीतरी कोण घेत आहेत की नाही बघूया टेस्टसाठी. त्याच्यानंतर आता जवळपास काल 50 किलोपर्यंत पोहोचलोय, त्याच्यामुळे रिस्पॉन्स चांगला आहे. आणि मसाला बनवायचा म्हणजे पूर्णपणे ही प्रोसेस थोडी जवळपास 7-8 दिवसाची प्रोसेस आहे. म्हणजे मिरच्या बाजारातून आणण्यापासून ते सुकवण्यापर्यंत, त्याच्यानंतर ते साफ करणं, प्रत्येक म्हणजे एका एका मिरचीला प्रत्येक हाताने बघायला लागतं, म्हणजे त्याचं ते डेट कट करायला, त्याच्यामुळे तर मेहनत पण थोडीशी जास्त आहे. आपण घरातल्यांचा सपोर्ट असल्यामुळे ते शक्य झालेलं आहे. आणि अजून तसा मसाल्याचा सीझन स्टार्ट झालेला नाही. जवळपास कोकणातील लोकही होळीचा सण संपल्यानंतर मसाल्याच्या तयारीला लागतात. होळी किंवा गुढीपाडवा झाल्यानंतर मसाला बनवायच्या तयारीला लागतात. त्याच्यामुळेच अजूनपर्यंत तर थोडा चांगला रिस्पॉन्स आहे. हळूहळू होत आहे, म्हणजे कस्टमरपर्यंत मी जास्तीत जास्त पोहोचतोय. कारण आणि माझा मेन फोकस सध्या बाकीच्या गोष्टींपेक्षा मेन फोकस आहे टेस्ट. टेस्ट तुम्हाला कशी चांगली देता येईल ते मी पहिल्या दिवसापासून ट्राय करतोय. त्याच्यामुळे जर तुम्ही जर मसाला जर विचार केला तर ह्याच्यामध्ये 12 किलो मिरच्यांमध्ये 7.5 ते 8 किलो मी गरम मसाल्याचं सामान वापरलेलं आहे. त्याच्यामुळे टेस्ट कशी असेल ते तुम्ही पण विचार करू शकता. जर खरेदी करायचा जर विचार केला तर तुम्ही डायरेक्ट मला कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सॲपला मेसेज करू शकता किंवा डायरेक्टली कॉल करू शकता आणि तुम्ही ऑर्डर करू शकता. आमच्याकडे सध्या जर तुम्हाला मुंबई, पुण्यासारख्या ठिकाणी जर कुठे जर ऑर्डर हवी असेल तर तुम्हाला कमीत कमी अर्धा किलो ऑर्डर करावी लागेल. ते आम्ही कुरिअरला पाठवतो. तसे कुरिअर चार्जेस पण तुम्हाला खाली व्हिडिओमध्ये भेटतील, ते पण तुम्हाला रवी दादा देईल. त्याच्यानंतर अजून आजच्याच ह्या दोन ऑर्डर आहेत.
हे बघा, हे ऑर्डर आहे
ही आहे 1 किलोची ऑर्डर, ही आहे कुठे ट्रॉम्बेची ऑर्डर आहे, सायन ट्रॉम्बेची ऑर्डर आहे.
सायन ट्रोंबे,
त्याच्यानंतर ही आहे 1.5 किलोची ऑर्डर आहे. ही आहे कांदिवली वेस्टची आहे, कांदिवली वेस्टची आहे.
कांदिवली, कांदिवलीची ऑर्डर आहे. ओके.
आणि कालच मी एक खारघरला पाठवला आहे, एक ऐरोलीला पण पाठवला आहे, 1-1 किलोचे पॅकेट. त्याच्यामुळे एक व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत म्हणजे पोहोचलंय की घरामध्ये कसा बनवताय मसाला ते लोकांना कळतंय. आणि कारण माझे जे मी रेट पण लावले आहेत, म्हणजे जर मी जर मुंबईमध्ये जर विचार केला तर लालबागच्या सारख्या ठिकाणी मी पण जाऊन आलोय तिथे, कारण मी पण बघितलंय. जर तुम्हाला साधारण 4 ते 5 किलो जर मसाला बनवायचा आहे तर कमीत कमी तुम्हाला 8 ते 10 हजार रुपये खर्च येतो त्या ठिकाणी गेल्यावर. आणि पण आम्ही सर्व तुम्हाला घरीच बनवून देतो, घरगुती पद्धतीने. मिरच्या पण भाजतो, पूर्ण चुलीवर भाजतो. त्याच्यामुळे चुलीवर मिरच्या भाजणं वेगळं, परत गॅसवर मिरच्या भाजणं वेगळं.
गॅसवर वेगळं.
घरगुती प्रोसेस आहे, त्याच्यामुळे चव पण तुम्हाला तेवढी चांगली भेटून जाते. आणि आमचे रेट पण तसे रिझनेबलच आहेत.
हा आहे एका मालवणी माणसाचा बिझनेस. आणि मालवणी माणसाला मित्रांनो पुढे म्हणजे पुढे जाण्यास हेल्प करा बिझनेसला त्यांच्या वगैरे. आतापर्यंत 50% तरी मुंबईवरून ऑर्डर येते.
मुंबईमध्ये जास्त, मुंबईमध्ये परत फिश मसाला जास्तीत जास्त मी गोव्यामध्ये पाठवला आहे.
गोव्यामध्ये फिश मसाला गोव्यामध्ये पाठवला जास्त.
हां, गोव्यामध्ये.
आणि किती आतापर्यंत किती 50 किलो तरी 60पर्यंत किलो घरपोच केला आहे कस्टमरला.
50-60 किलोपर्यंत झाला आहे. हां, कसं आत्ताच बरोबर मी 1 तारीखला पहिलं मॅन्युफॅक्चरिंग केलं होतं.
पहिलं 1 मार्चला आत्ता, आणि आज तारीख आहे 16 तारीख आहे, म्हणजे या 15 दिवसामध्ये 60 किलो तरी आतापर्यंत मसाला विकला गेला आहे.
हा, 1 मार्चला तारीख आहे. पण चांगला रिस्पॉन्स पण आहे आणि त्याच्यामुळे अजून जर आता पुढच्या 2 महिन्यात मिरच्यांचा म्हणजे मसाला बनवण्याचा सीझन सगळ्यांचा स्टार्ट होणार आहे. आता होळी संपल्यानंतर, शिगमा संपल्यानंतर तेव्हापासून मग बघू कसा रिस्पॉन्स येईल.
आणि याचा मित्रांनो तुम्हाला फीडबॅक पण मी दाखवेन, त्याचा फोटो वगैरे तुम्हाला स्क्रीनवर दिसेल बघा. हे बघा, अशा प्रकारची पॅकिंग असते.
हा फिश मसाला आहे. पॅकिंग पण माझी म्हणजे मी सिंगल पिशवी नाही घातलेली आहे, पूर्ण पॅक करून डबल पिशवीमध्ये पॅकिंग केलेली आहे. त्याच्यामुळे कुरिअरमध्ये काही डॅमेज होण्याचा आणि ते पण काय, त्याच्यामुळे मी आधीपासूनच हे गेलेले आहे.
हां, म्हणजे डॅमेज होण्याची शक्यता नाही त्याच्यात.
नाही, खूप खूप कमी नाही होणारच नाही, कारण
हे बघा, ही मित्रांनो हा आहे किती, हा कुठला किती पाव किलो, हा पाव किलो,
पाव किलोचा आहे. हा हा,
हे पाव किलो.
पाव किलोचा ते हा फिश मसाला आहे, हा पाव किलो.
हा फिश मसाला, हा फिश मसाल्याचा कलर जरा वेगळा आहे.
हा,
आणि बघा नॉर्मल मसाला मालवणी मसाल्याचा कलर थोडा वेगळा आहे.
मालवणी मसाल्यामध्ये जवळपास 17 ते 18 इन्ग्रेडियंट्स आहेत.
इन्ग्रेडियंट टाकलेले आहेत.
हा, त्याच्यामध्ये पूर्ण मिरच्या भाजून सगळा गरम मसाला भाजून हे बनवलेलं आहे.
हां, भाजून वगैरे मसाला.
त्यामुळे चव तुम्ही जर डायरेक्ट जर तुम्हाला टेस्ट करायची असेल तर तुम्ही अर्धा किलो 1 किलो घेऊ शकता. त्यानंतर जर तुम्हाला अजून घ्यायचं असेल तर मग तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
बरोबर आहे. 1 kgचा मसाला पॅकेट.
हा, हा 1 kgचा आहे.
हां, आणि MRP किती, किती ते कितीपर्यंत काय आहे?
1 kgची प्राइस आहे 850 रुपये. प्लस जर कुरिअरने जर पाठवायचं असेल तर कुरिअर चार्जेस 1 किलो मागे 70 रुपये आणि अर्धा किलोची प्राइस आहे 450 रुपये. तुम्ही ऑर्डर दिल्यानंतर तुम्हाला जवळपास जास्तीत जास्त 8 दिवस, नाहीतर त्याच्या आधी 3 ते 4 दिवसातच डिलिव्हरी होऊन जाते. तरी पण आम्ही 8 दिवस घेतो, कारण कसं कुरिअरवाल्यांचं आणि काय प्रॉब्लेम झाला तर म्हणून 8 दिवस घेतो.
घरपोच. आणि मगाशी मित्रांनो मी खाल्लेला आहे मसाल्याचा, आपले काय बनवलेलं ते मावशी भाजी बनवलेली आणि भाकरी, एकदम टेस्ट मस्त होती.
हा, आजच भाजी बनवलेली आहे. तिखट पण आहे थोडासा, जास्त पण तिखट नाही आहे. म्हणजे मालवणी मसाला खरं म्हणजे जास्त तिखट नसतोच, कारण जास्त तिखट घाटावरची लोकं खातात, आपल्याकडची लोकं जास्त तिखट खातच नाही.
हां, तिखट नाही का.
त्याच्यामुळे जास्त तिखट पण नाही आहे, मीडियममध्ये आहे.
आणि तुम्हाला हे नंतर प्रत्यक्षात दाखवेन, म्हणजे प्रत्यक्षात मसाला कसा बनवतात, काय काय इन्ग्रेडियंट टाकतात, पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेन.
हा, तो तुझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये तुझं ते येऊन जाईल. आता कसं मी आत्ताच कालच रेडी केला, नाही तर काल तुला भेटलं असतं ते शूट करायला, ते आज नाही भेट.
शूट करायला भेटणार.
घरात ते आजी, आई, काकी सगळे बसून ते मिरच्या साफ करण्यापासून ते नंतर सगळ्या मिरच्या भाजेपर्यंत सगळं तुला ते भेटेल.
पुढच्या याच्यामध्ये आपण प्रॉपर डिटेल A to Z पर्यंत आपण व्हिडिओ काढूया याचा.
आता जास्त करून मला तिकडचेच मुंबईचेच जास्त ऑर्डर आहेत. गोव्यातली लोक जास्त करून फिश मसाल्याला प्रिफर करतात.
फिश मसाला
हां, कारण गोव्यामध्ये जास्त मासे खातात, त्यांच्यामुळे त्या त्या फिश मसाल्याचा पण फीडबॅक चांगला आहे सगळ्यांकडनं.
हां.
इकडे जवळच्या म्हणजे गावातल्या बाजूच्या गावातल्या लोकांनी पण ट्राय केला आहे, त्यांचा पण सगळ्यांचा. एकाने तर पहिला अर्धा किलो घेतल्यावर आता ऑलरेडी फिश मसाल्याची अजून पूर्ण वर्षभरासाठी लागणारा अजून 3 किलो तो सेमवाला तसाच ते म्हणून ऑर्डर दिलेली आहे.
ऑर्डर केलं आहे, फीडबॅक चांगला आहे.
त्याच्यामुळे फीडबॅक चांगला आहे. पहिले ठाण्याला पाठवलेला 2 किलो, तरी कल्याणला पण पाठवला आहे, डोंबिवलीला तर मी माझ्या बहिणीच्या घरी 6 ते 7 किलो पाठवला आहे ऑलरेडी.
हां,
सोसायटी मच्छी आणि जे कोण लोक आहेत त्यांना दिलेला आहे तो पण, त्यांचा पण सगळ्यांचा फीडबॅक चांगला आहे. कस्टमरला मी सांगितलेलं आहे, जोपर्यंत तुम्हाला मसाला पोचल्यावर लगेच मला एक मेसेज करा की पॅकेजिंग जर काय असेल तर त्याच्यानंतर आपण ते पण आमची द्यायची तयारी आहे. म्हणजे जर पॅकेजिंगमध्ये जर काही डॅमेज वगैरे झालं असेल तर हां, तर ते पण देऊ शकतो.
तर परत चेंज करून भेटून
तर जो कोकणचा मेवा आहे म्हणजे कोकम, परत आगळ म्हणजे आपण फिशसाठी वगैरे वापरतो, तो पण माझ्याकडे आता पण सध्या अवेलेबल आहे. पण ते आता हे जे स्टॉक आहे तो म्हणजे मागच्या वर्षी, कारण आता मी सगळ्यांना फ्रेश द्यायला पाहिजे म्हणून तो अजून चालू केला आहे. आता पुढच्या महिन्यापासून ते पण चालू होईल, ते पण तुम्हाला भेटून जाईल, फ्रेश फ्रेश भेटणार सगळं.
चालू नाही केलं आहे. मित्रांनो, तुम्हाला पाहिजे असेल ते पण तुम्ही ऑर्डर करू शकता आता, म्हणजे ॲडव्हान्स बुकिंग तसं तुम्हाला भेटून पण जाईल.
हां, आणि सगळं सगळं घरगुती आहे, म्हणजे असं काय.
घरगुती. तुला ही आयडिया कशी आली?
मला आयडिया म्हणजे कॉलेजमध्ये असंच माझं सर्टिफिकेट आणायला गेलो होतो, त्या HOD आहेत डिपार्टमेंटचे, त्यांच्यासोबत बसलो, जवळपास 1 तास तरी बसलो. त्यांनी अशी खूप आयडिया दिली, म्हणजे मी सांगितलं मुंबईला जाऊन हे केलं ते केलं, एवढे दिवस अभ्यास केला ते केला, एक्झाम देऊन आलो. मग ते बोलले ठीक आहे हा, पण मी 2 महिने तर आहे म्हटलं घरी, आता 2 महिन्यात काय करणार, तर 2 महिन्यात ते बोलले हा असं काहीतरी, त्यांनी खूप आयडिया दिली. नंतर थोडा विचार केला 8-10 दिवस 15 दिवस, मग म्हटलं हे होऊ शकतं, त्याच्यामुळे म्हटलं करूया. मग ते मग स्टार्ट केला पहिल्यांदा 5 किलो, 5 किलोपासून आता 50-60 किलो तयार केला. मिरच्या आणण्यापासून नंतर ते सुकवणं, नंतर ते साफ करणं, त्यांचे देठ काढणं,
त्याच्यामध्ये प्रोसेस केवढी होते, त्याच्यामध्ये किती?
जवळपास सुकवायलाच 2 दिवस लागतात, कारण चांगले एक दिवस आणायला, एक दिवस 2 दिवस तरी सुकायला पाहिजे. ते साफ त्या 2 दिवसात ते साफ करून पण होतं. ते 3 आणि चौथ्या दिवशी आम्ही ते भाजतो सगळ्या मिरच्या, परत गरम सामान जे असतं ते सगळं. आणि त्याच्यानंतर नंतर मी इकडे आमच्या इकडे घ्यायची जंगलाची हे आहे, त्याच्यावरती जवळ असतं गाव, त्याच्यावरनं तिकडे मुंबईवरून आणि तिकडून दळून वगैरे आणतो.
आणि मी ह्याचा जो कॉन्टॅक्ट आहे तो मी खाली देईन आणि लोकेशन पण देईन. तुम्ही जर स्वतःहून तुम्हाला इकडे घ्यायचं असेल येऊन तर त्याचं मी लोकेशन पण देईल मी डिस्क्रिप्शनला, नंबर देईन मी व्हॉट्सअप नंबर ना, व्हॉट्सअप नंबर तुम्ही
होय, व्हॉट्सॲप आणि कॉल, कधी पण कॉल पण करू शकतो.
कॉल तुम्ही कधी पण करू शकता.
हां
जास्तीत जास्त 8 दिवसामध्ये तुम्हाला तो घरपोच होईल.
हां.
मित्रांनो हे बघा, मावशीने बघा फिश मसाला यूज केला आहे, स्वाद कोकणाचा मसाला.
त्याका पण तोच आपला फिश मसाला यूज केला ना त्याला दोन्हीला.
होय.
हे आहे फिश कढी.
हा, बाकी काही त्याच्यामध्ये ऍड नाही केलेले, त्याच्यामुळे अजून काही तुम्हाला ते त्याच्यामध्ये फक्त ते.
ॲड नाही. फक्त मसाला, म्हणजे एक्स्ट्रा काय टाकायची जरूरत नाही.
हा, अचानक घेतलंय काही अच्छा, तुका सवय झाली आता.
म्हणजे एक्स्ट्रा काय टाकायची जरूरत नाही आहे, मसाला टाकलेला बस.
नाही नाही.
आणि वाटा बिटा काय असता मावशाच्या हातचा जेवण ना एक नंबर लागता.
कधी तुमका
स्पेशल मच्छी मच्छी खाऊ गेले ते एकदा कधी जुन्या घरा, जुना घर होता तेव्हा.
आता मासे बी सोडले किती सोडल्या किती
10-3 वर्ष आली मग. हो, काय मला म्हणत नाही.
दाखव.
हा काय
हा बघ पॅकेट.
सकाळी या बघ सकाळ.
हे याचा मसाला मालवणी आणि हे फिश
मालवणी मसाला,
हो,
मसाला.
यो फिश मसाला.
या पीठ मसाला.
आमच्याकडे आठवड्यातले 3-4 दिवस, 3 दिवस तरी मासे असतातच, त्याच्यामुळे आम्हाला जरा जास्तच लागतो.
हा.
दाखव थोडे कलर दाखवायचे, कलर.
कलर देखते.
अशा प्रकार हा एक कलर मित्रांनो फिश मसालाचा. हे आता कढी रेडी होता एकदम, तुम्ही बघू शकता वास पण मस्त येतोय. आणि हे बघा, हे आता भाजलेले मासे बनवतो.
हे आगळ.
आगो आगो
आगळ पण आमच्याकडे एकदम प्युअर, एकदम असा जाड जाड असतो.
प्युअर भेटेल. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम जाड जाड आहे का, त्यामध्ये मिक्स वगैरे काय नाही, पूर्ण नॅचरल पद्धतीमध्ये.
ते पण तुम्हाला ह्याच्यापासून मिळून जाईल नेक्स्ट महिन्यापासून.
नेक्स्ट महिन्यापासून
कोकम आगळ ते पण तुम्हाला भेटून जाईल, त्याची पण मी डिलिव्हरी भेटून जाईल कुठे पण.
नंतरच सांगेल वगैरे चार्जेस वगैरे.
हां, त्याचे पण तुम्हाला रेट जे काही आहेत ते मी सांगेल नंतर.
हां, असा सारा करायचा.
हे छोटेवाले बांगडे आहेत, ते आता फ्राय करणार आहे.
हे आहे कढी, फिश कढी. आणि हे बघा
बघ मरे खाऊ.
<laughs>
काय नाही खाऊ खाऊ
भाजा नाही तुझ्या
छोटेवाले बांगडे फ्राय.
तुझ्या व्हिडिओ वीस तीस 30 किलो मसाला गेलं तरी फायदा.
आणि बघा हे आहे मावशीचं घर. हे बघा, हा आहे दिनेश, वहिनी. आणि बघा हा आमचा भाऊ रुपेश.
राजू हाय का? राजू
राजू कुठे गेली? काय जातात या? हे बघ इकडे, हे बघ एका एका
बेगीन काय वरती वरती.
Flying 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 दे.
फ्लँक दे रितू. हे बघ मावशी काहीतरी करत, मावशी नका कापत. हाय निखिल, मावशी हाय करा.
हा बरं आहे.
हे बघ, ही आजी, ही आजी आहे. आजी हाय कर. हा मित्रांनो, हे बघा पहिला घर कसा होता बघा, एकदम गावच्या एकदम मस्त आहे वातावरण, नेचर घर असतं तेव्हा मस्त वाटतं. पण जुना घर जुना असतं ना रे, जुना घर जुना असतं.
वेगळीच मजा होती.
हा या जामाचं झाड मग अशी हे भरून घेतलं जामाचं, जाम सगळे दाखवते तुमका नंतर.
ते बघ ते साईडला आहेत खाली.
हे बघा, ते बघा त्या साईडला जाम मस्त लागतं ते, गोड. ह्याच्या अजून एक प्रजाती असते ना लाल कलरची.
लाल पण असतात हो. आणि इकडे पेरूचं झाड आहे.
हे आता पेरू झाले पण अजून ते कवळे आहेत.
ते काय तर गोल पेरू आतमध्ये लाल लाल असायचं ना, लाल लाल पेरू ह्याला काय बोलतात पेरूच वेगळं वेगळं बोलतात काय, काय बोलतात काय?
हा हा, लाल लाल असतात. नाही, पेरूच बोलतात ते. अजून कवळे आहेत ते, बाहेरनं पांढरे होतात, पांढरे पिकल्यावर.
कवळे पांढरे ना.
हा, थोडे पांढरे होतात.
आणि आतमध्ये लाल लाल आहे.
हा.
ते आपल्याला नॉर्मली रेड कलरचे भेटतात आतमध्ये, तर याच्यामध्ये लाल कलर आहे.
हम्म. लाल असतात हा.
हां,
आणि हे फणस, इथेच फणस, परत इकडे चिकू आहेत लागले.
हे काय फणस चिकू झाड
हे बघा.
हे पपई माय हो, हे केवढ्याशे का पपई धरला होय,
होय. हा, ते कलमी, ते कलमी कलमाचे.
म्हणजे वेगळी प्रजाती काही
हा ते
कलमीची पपई. ह्या चिकूचा झाड
हे बघ.
मोठे आहेत,
मोठे म्हणजे अजून कवळे आहेत ते, खूप बरे मोठे होतात ते.
कवळे आहेत. म्हणजे जास्त मोठे असतात हे.
होय.
ह्या मावशीचा घर आहे आणि त्याच्या पाठीस हे बघा बाग आहे मावशीची. इकडे पोफळी, नारळ आणि काय काय आहे इकडे ते?
पोकळी नाही, बाकी काय नाचणे वगैरे लावलेलं आहे.
हां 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 वाली वगैरे.
नाचणा लावला आहे, मिरच्या लावल्या आहेत थोडे, वाली आहेत. आणि लगेचच नदी, म्हणजे घराकडून फक्त 100 मीटर.
100 मीटर नदी.
हा,
बरा मस्त उन्हाळ्यात सुट्टी मस्त योग बरा, योग बरा रे.
रोज उडी मारायची, रोज नदीत उडी मारायची.
<laughs> रोज नदीत उडी मारून यायचा. कुठली
ही काढलेली आहेत कणसं.
हे इकडचा ना? हा काढली.
हा, काढली काढली. हा.
हे माड, पोफळी, हे सगळं आपलाच आहे ना?
हा,
हा.
हे आपलाच. आणि अरे लगेच खाली नदी.
खाली नदी बरा माहीत आहे. अरे हा हा
आम्ही बघ तो इल्लय तेव्हा ते आम्ही खुबे पकडलेले बघ, ते हैनाच पुढे गेलो, पण आपण तिकडनं गाडी घेऊन हैनाच पुढे जास्त 200 मीटरच असतं ही बघ ही नदी.
हा हा ही नदी मस्त आहे. अरे जातो ना मासे पकडू जा काय मासे पकडताना मस्त मजा येते असे पकडू वगैरे रात्रीचे.
हा. हा, रात्रीचे पण पकडतात. परत हे जेवण बिवण बनवून पार्टी बिर्टीसाठी जागा एक नंबर.
हां, एक नंबर. इकडे ना हे संध्याकाळचा मस्त आहे की ना मच्छी बिच्छी बनवून येतं ना, खाऊक मस्त आहे एकदम.
हा, आणि दुपारचं काही गरम गरमी पण नाही होत, कारण इथे डेली पाणी लावत असतो ना, पाणी चालू असतं, त्याच्यामुळे सगळं थंड आहे.
गरम आहे नाही होणार. ते थंड वातावरण.
हवा पण असते दुपारची, मस्त हवा पण असते.
आणि आंघोळ करू पण मजा येते रे.
हा.
तेव्हा फणस बघा मोठे झाले.
दिसतात दिसतात.
काय नाही, पूर्ण शांत वातावरण आहे. गाडीचा आवाज नाही, फक्त पक्ष्यांचे आवाजच.
पक्ष्यांचे आवाज. सकाळी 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 जर आईला तर मोर दिसतले. हय सकाळी
येतात मोर. हा बरं आहे, एकदम मस्त.
4-5 असतात रोज असतात सकाळी 7च्या आधी.
कुठं आहे त्याच्या इथे येतं?
हा हय असतात हय.
हां, नदी भेटले, नदीवर पेऊक ना पोहायला जाऊ ना, मस्त मजा आली असती. पण आपण नेक्स्ट टाइम जाऊया इकडे परत. आता या उन्हामध्ये ना.
मे मध्ये येणार तेव्हा नेक्स्ट टाइम ये.
ते आता मेमध्ये येतो तेव्हा जाऊया. पाणी मस्त थंड असतं आता ना,
हा तरी थंड म्हणजे सावली आहे ना पुढे जरा गेल्यावर, त्यामुळे काय जास्त गरम पाण्याचा काही विषय नाही.
सावळी आहे ना. हां, विषय नाही. यो वाडो बारक्या वासरू बघा. तर एक डोळा एक डोळा घारवा.
एक डोळ गारवा.
हा बघा, पहिल्यांदा बघितलं एक डोळा घारवा इथं.
हम्म.
आणि ताव या थोडी का थोडी आका झाला ना.
होय सगळं.
पण डोळ्याने दिसतं ना तुम्हाला ना.
होय.
<laughs> मावशीचा पहिला घर एकदम मस्त होता मित्रांनो. हा मधी पावसामध्ये ना पाणी भरलेलं आहे भरपूर, त्यामुळे घर ना मावशीचा कोसळला. मग त्यानंतर हा नवीन बांधला. इकडे नदी आहे, ती बघितलं ना, पाणी एकदम भरपूर भरलेलं आहे. मावशी ही कसली चिटकी.
चिटकी वाणीचे घर बटाटी एक गाजर सगळं सगळं पीठ दोन बरे लागले.
हां अच्छा, मिक्स मिक्स मिक्स. हा चला आता मित्रांनो जेवूया. बड्डेची सर्व तयारी केल्यानंतर मग असे दाखवलेलं ना, जारावाचे जांभळे काढलेले आहेत एवढे. आणि एवढं मसाला घेतला आहे किती 3 kg आणि
3, 3.5 आणि टोटल 4 आणि 4.25 किलो.
4.25 किलोचा मसाला घेऊन चालले मुंबईकडून ऑर्डर दिली आहे मला. चला आता मित्रांनो निघूया. वाजले दुपारचे 2:15 आणि आता घरी जाऊया. संध्याकाळी माझी बस हा मुंबईत जाऊची. आता मावशीकडून मस्त वगैरे आता जेवले वगैरे, आता निघूया. मावशी, आजी, मावशे, काय निखिल, प्राजू चल बाय बाय.
बाय बाय काका,
येतं मुंबईत येतं. हा. <laughs>
जातोय मुंबईत जातोय.
चला तर मित्रांनो, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.